दक्ष पत्रकार संघाच्या आंदोलनाची पहिली पायरी यशस्वी. गेल्या 9 ऑगस्टपासून दक्ष पत्रकार संघाच्या वतीनं जन आंदोलन सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक इथे कार्यरत असणारे 13 बोगस प्रमाणपत्रधारक अधिकाऱ्यांवर शासनानं 420 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांनी ज्या भ्रष्टाचारामार्फत अपसंपदा कमावली आहे त्याची शासनानं चौकशी करून ती अपसंपदा जमा करावी आणि त्या अधिकाऱ्यांना बोगस प्रमाणपत्र देऊन नोकरी मिळवली आहे त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करत त्यांना निलंबित करून त्यांचं भारतीयत्व रद्द करावं अशी मागणी दक्ष पत्रकार संघानं केली होती. त्याचप्रमाणे दक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपकुमार बागुल यांनी जनआंदोलन सुरू असताना कोणतीही कारवाई न झाल्यामुळे 15 ऑगस्ट रोजी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, पण पोलीस प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप केल्याने दीपकुमार बागुल यांना आत्मदहन करू दिले नाही. त्यानंतर 16 ऑगस्टपासून दक्ष पत्रकार संघाकडून भजनी आंदोलन सुरू करण्यात आले.
नाहेलीच माझ्या साथी कष्टाच्या या घामात, नाहेलीच माझ्या साथी कष्टाच्या घामात.
धुळे येथील अधीक्षक अभियंता AL Pawar यांनी 13 बोगस प्रमाणपत्रधारक यांच्यावर कारवाई सुरू केली असता त्यातील 2 अधिकारी KU Sonawane व SR Patil यांची पदोन्नती रद्द करून व त्यांना मिळणारी पगारवाढ बंद करण्यात आली असून दक्ष पत्रकार संघाकडून AL Pawar साहेबांचे अभिनंदन करत पुढील कारवाई सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अधीक्षक अभियंता AL Pawar करतायत. तरी दक्ष पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची अशी मागणी आहे की जे 13 अधिकारी आहेत त्यांच्यावर 420 प्रमाणे गुन्हा दाखल होऊन त्यांची अपसंपदा शासनानं जमा करावी आणि त्यांचं भारतीयत्व रद्द करून त्यांना निलंबित करावं.
दक्ष पत्रकार संघातर्फे सार्वजनिक बांधकाम धुळे या ठिकाणी 13 बोगस प्रमाणपत्र धारक इंजिनियर अधिकाऱ्यांवर दक्ष पत्रकार संघ अध्यक्ष दीपकुमार बागुल, प्रदेशाध्यक्ष दीपक परदेशी, कार्यकारी अध्यक्ष संदीप फुलपाघारे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आकाश येलेकर आणि विभागीय अध्यक्ष पाटोळे साहेब यांच्या माध्यमातून गेल्या 12 दिवसापासून या ठिकाणी जन आंदोलन चालू आहे. तदनंतर संबंधित अधीक्षक अभियंता यांनी आम्हाला काल एक पत्र दिलेलं आहे, त्यांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे, परंतु ती कारवाई आम्हाला नकोशी आहे. त्यांचं फक्त या ठिकाणी जे काही इंजिनियर आहेत किशोर उत्तमराव सोनवणे आणि संजय पाटील हे नवापूरला असतात इंजिनियर म्हणून, या दोघांवर अशा प्रकारची कारवाई केली की त्यांचं इन्क्रीमेंट या ठिकाणी बंद केलेलं आहे आणि त्यांना जी काही पदोन्नती मिळणार होती ती पदोन्नती जी मिळणार आहे ती खारिज करण्यात आलेली आहे. परंतु मंत्रालयातील सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सचिव यांना आमचं असं म्हणणं आहे, असं आमचं मानणं आहे की संबंधित अधिकाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांची जी काही संपत्ती ती जमा झाली पाहिजे आणि शासनाकडून जे त्यांनी पैसे कमवलेले आहेत ती रिकव्हरी करून तात्काळ त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करायला पाहिजे. ह्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. जर सोमवारपर्यंत ही प्रक्रिया राबवल्या गेली नाही तर दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून प्रत्येक इंजिनियरच्या घरी किरडी आंदोलन हे केल्या जाईल. म्हणजे इथून त्यांच्या घरापर्यंत किरडी घेऊन जाणे आणि तिथून इथपर्यंत किरडी घेऊन येणे, अशा प्रकारचं पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.
Deep Bagul, Daksh Maharashtra 24 news, Dhule.